नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण आमच्या गावातील एक वयोवृद्ध व्यक्ती ज्यांचं नाव आहे वामन आणि त्यांनी अनुभवलेला एक भयानक प्रसंग आज या भयकथेच्या माध्यमातून आपण सर्वजण ऐकणार आहोत. गोष्ट 30-32 वर्षापूर्वीची आहे. वामन काका म्हणतात की त्या काळी प्रवासासाठी किंवा मालाची ने आण करण्यासाठी फारशा वाहनांची सुविधा नव्हती. इकडून तिकडे सामान न्यायचं असेल किंवा प्रवासी इकडून तिकडे जायचे असेल तर खटारी गाडीचा सर्रास वापर केला जायचा आणि त्यामुळे सगळं काही व्यवहार किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी या खटारी गाडीवरती अवलंबून होत्या. तर आता वामन काकांची त्या काळी एक खटारी गाडी होती, अतिशय सुबक रंगाने रंगवलेली, पांढरे शुभ्र दोन बैल, टोकदार शिंग, गळ्यामध्ये विविध रंगांच्या मण्यांच्या माळा, गळ्यामध्ये खुळखुळे, अशी छानपैकी अशी त्यांची खटरी गाडी होती. बैल अगदी डौलदार पांढरे शुभ्र आणि त्यांना बऱ्याच प्रमाणावरती त्यावेळी भाडे मिळायची, कारण आजूबाजूला टेम्पो किंवा असे काही वाहनं नव्हती त्या काळी. एके दिवशी काय होतं, वामन काकांना एका जत्रेचं भाडं येतं, म्हणजे दुसऱ्या गावामध्ये असणारे एक हॉटेल व्यवसाय. आता त्यावेळी कसं जत्रा म्हटल्यानंतर वेगवेगळी दुकानं यायची, खेळण्यांची, बांगड्यांची किंवा हॉटेल, अशी वेगवेगळी दुकानं जत्रेच्या निमित्तानं गावामध्ये लागायची. आणि ह्या सगळ्या सामानाची ने आण करण्यासाठी म्हणून तेव्हा सर्रास खटरे गाडीचाच वापर केला जायचा. तर एके दिवशी वामन काकांकडे एक हॉटेल मालक येतो आणि म्हणतो की वामन, उद्या सकाळी 8 वाजता माझ्या घरून जे हॉटेलचं माझं सामान आहे ते सामान भरून आवळेगाव या गावी नेऊन जत्रेला सोडायचं आहे, कारण तिथे आम्हाला जत्रेच्या निमित्तानं हॉटेल घालायचं आहे. त्यासाठी सगळं सामान माझ्या घराकडून ज्या ठिकाणी जत्रा आहे त्या ठिकाणी देवळाच्या बाजूला नेऊन सगळं उतरायचं आहे. तर वामन काका म्हणतात की ठीक आहे, मी उद्या 8 वाजता तुझ्या घरी खटरी गाडी घेऊन पोचतो, मग सगळं सामान त्याच्यामध्ये भरून आपण आवळेगावला जाऊ. त्याप्रमाणे दुसऱ्याच दिवशी वामन काका 7 वाजताच बैलांना गाडीला जुंपतात आणि त्या हॉटेल मालकाच्या घरी नेऊन पोचतात. हॉटेल मालकाचा तो एक कामगार, हॉटेल मालक आणि वामन काका सगळं खचाखच त्या सगळं सामान असतं त्या खटरी गाडीमध्ये त्या तंबूसाठी लागणारं लाकूड सामान, ती ताडपत्री, पाण्यासाठी लागणारे पिंप, ती सगळी अन्नपदार्थ करण्याची सगळी भांडी, सगळी त्या हॉटेलचं जेवढं सामान असतं ते खटरे गाडीमध्ये लोड करतात, सगळं दोरीने बांधून. तो हॉटेल मालकाचा एक माणूस आणि वामन काका ज्या ठिकाणी जत्रा असते, म्हणजे आवळे गाव नावाचं एक गाव असतं, त्या गावामध्ये जायला हे दोघेजण 8-9च्या दरम्यान निघतात सकाळी. आणि हॉटेल मालक असतो तो गाडीने येणारा असतो. तर हेच दोघेजण, हॉटेल मालकाचा तो एक कामगार आणि वामन काका खटरे गाडीने जायला निघतात. आणि म्हणता म्हणता 12च्या दरम्यान ही खटारी गाडी कच्चा ते सगळं सामान भरलेलं आवळे गावामध्ये मंदिराच्या समोर पोहोचते. आणि ज्या ठिकाणी हॉटेल उभारायचं असतं त्या ठिकाणी सगळं सामान उतरवत असतात. असं म्हणता म्हणता वामन काकांना अजून एक त्या रस्त्याने खटरी गाडी येताना दिसते. तर हे निरखून पाहतात की कोणाची खटारी गाडी आहे. जशी खटरी गाडी ती जवळ यायला लागते तशी वामन काका त्या खटरी गाडी मालकाला ओळखतात की अरे हा बाजूच्या गावातला रामा. तर खटरी गाडी जवळ येते तोपर्यंत वामन काका त्याला हाक मारतात, रामा अरे कोणाचं सामान घेऊन आलास? तर तो म्हणतो, अरे एका हॉटेल व्यावसायिकाचं आहे, इथे हॉटेल घालायचं आहे जत्रेला. तो देखील हॉटेलाचंच सामान घेऊन आलेला असतो. आता रामा देखील पुढच्या जमिनीमध्ये सगळं ते सामान उतरून ठेवतो हॉटेलचं. आणि दोघेही आता म्हणजे वामन आणि रामा दोघेही बैलांना धरून देवळाच्या बाजूला एक थोड्याशा अंतरावर असणाऱ्या मोठ्या आंब्याच्या झाडाखाली बैलांना बांधून ठेवतात. तिथे त्यांना गवत खायला घालतात आणि बाजूलाच असलेल्या विहिरीवरती जाऊन पाणी भरून आणून बादलीतून त्या बैलांना पाणी वगैरे देतात. आणि यांच्या गप्पा गोष्टी चालल्यात. वामन काका विचारतात, रामा कसं काय चाललंय? ह्या दोघांच्या गप्पा गोष्टी चालल्या. तोपर्यंत आता 1 वाजलेला असतो. दोघांनी सोबत आणलेला डबा, भाकरी, भाजी दोघेही त्याच आंब्याच्या झाडाखाली त्या सावलीमध्ये बसून दोघेही खातात. आणि दोघांचंही जेवण झाल्यानंतर दोघेही तिथेच जी घोंगडी असते ती घोंगडी पसरून थोडा आराम करतात. आराम करता करता दोघांनाही अगदी गाढ झोप लागते. प्रवासामुळे झालेल्या ताणामुळे त्यांना झोप लागते. दोघेही झोपतात. संध्याकाळी त्या देवळाकडे जिथे जत्रा असते तिथे भाविकांची गर्दी जमायला सुरुवात होते, लगबग चालू होते. आणि ह्या दोघांना आता जाग येते. जाग आल्यानंतर दोघेही पाहतात तर 5 वाजलेले असतात. आता बऱ्यापैकी लोक जत्रेला आलेले असतात, वेगवेगळी दुकानं वगैरे लागलेली असतात. असं करता करता आता हे दोघे म्हणतात की एकमेकांना विचारतात. वामन काका त्या रामाला विचारतात की रामा, आता तू घरी जाणार की इथेच थांबून दुसऱ्या दिवशी हे सगळं सामान भरून पुन्हा एकदा मालकाच्या घरी पोचवणार? तर रामा म्हणतो, इथे मी थांबणार नाही रे, मी घरी जाणार, उद्या दुपारी हे सगळं सामान न्यायला पूर्ण येणार, कारण रात्रभर थांबून इथे जागरण करून काय करणार आहे, मला त्याचा त्रास होतो. तर रामा वामन काकांना विचारतो, तू काय करणार आहेस? तर ते म्हणतात की मी पण इथून जाणार आहे, मग उद्या दुपारी पुन्हा येता येईल म्हणून इथे रात्रभर थांबण्यापेक्षा. तर ते आता दोघे म्हणतात की आता जत्रा आहे तर थोडाफार फिरून नंतर आपण संध्याकाळी उशिरा जायला निघू घरी म्हणून खटरे गाडी घेऊन. आता म्हणता म्हणता हे सगळे जत्रेमध्ये फिरतात, सगळा त्या जत्रेचा आनंद लुटतात आणि आपापल्या हॉटेल मालकांकडे जाऊन चहा भजी वगैरे खाऊन आता ते घरी जायला निघतात. तोपर्यंत रात्रीचे 11 वाजलेले असतात. बोलता बोलता कधी वेळ जातो हे त्यांनाही लक्षात येत नाही. आणि 11 वाजता हे दोघे बैलांना गाडीला झुंबतात. पुढे रामाची गाडी आणि पाठी वामन काकांची गाडी, दोघांच्यामध्ये एक 25-30 फुटाचं अंतर असतं. तेव्हाचे रस्ते हे खडकाळ, म्हणजे आतासारखे डांबरी नाही, मातीचा कच्चा रस्ता. आणि दोघेही आता घरी परतीच्या प्रवासाला रात्री 11 वाजता यायला निघतात. आता दोघांच्या गाडीच्या बैलांचा टापांचा आवाज खटखट खटखट असा येत असतो. त्या धावपट्टीवर लोखंडी, त्या चाकाला ना लोखंडी धावपट्टी असते, त्या धावपट्टीचा देखील त्या दगडांवर आदळणारा आवाज खडखड खडखड असा येत असतो. बैलांच्या गळ्यातील खुळखुळे यांचा देखील आवाज मोठ्या प्रमाणावरती येत असतो. आणि दोघेही त्या काळोखातून, म्हणजे पूर्ण काळोख नसतो, थोडंफार चांदणं असतं आणि त्या चांदण्याच्या प्रकाशातून दोघेही घरी यायला निघतात. काही अंतर गेल्यानंतर, एक 3-4 किलोमीटर अंतर गेल्यानंतर वामन काका विडी पेटवतात, कारण त्यांना विडी ओढण्याचं व्यसन असतं, त्यामुळे ते विडी पेटवतात आणि ओढत ओढत चाललेले असतात. आता दोघेही, रामा आपल्या गाडीमध्ये, वामन काका आपल्या गाडीमध्ये निवांत बसून, एक शांत वातावरण, सगळीकडे पसरलेली शांतता, रातकिड्यांची किरकिर, सगळं चालू असतं. आणि दोघेही त्या चाकांचा आवाज खडखड खडखड करत करत त्या रस्त्यावरनं, त्या खडकाळ रस्त्यावरनं पुढे पुढे जात असतात. थोडासा असा उतार चालू होतो आणि गाड्यांनी आता बऱ्यापैकी वेग पकडलेला असतो. आणि अशा परिस्थितीत वामन काकांची नजर हे रामाच्या गाडीच्या चाकावरती जाते. जे डाव्या साईडचं चाक असतं ना, तर आता खटारी गाडीची रचना कशी असते की खटारी गाडीला 2 चाकं असतात, त्या चाकांना जोडणारी मध्ये लोखंडी अशी भली मोठी एक्सल असते आणि त्या एक्सलमधून चाकं बाहेर पडू नये यासाठी उभी अशी सळई लावलेली असते, त्याला खिळी देखील म्हणतात, आणि त्याला ती चाकं अडकून असतात जेणेकरून ते बाहेर पडत नाही. तर वामन काका आता बघतात तर रामाच्या गाडीचं जे डावं चाक असतं त्या डाव्या चाकाला चाक अडकवण्यासाठी म्हणून जी उभी खिळी लावलेली असते एक्सलला, ती खिळी जागेवरती नसते.
आणि चाक असं जोर जोरात हलत असतं आणि त्या एक्सलमधून कधीही ते बाहेर पडेल अशा अवस्थेमध्ये आलेलं असतं. वामन काका आता हे सगळं पाहतात आणि त्यांना अंदाज येतो की जर चाक त्या एक्सलमधून बाहेर पडलं तर नक्कीच गाडी पलटी होणार. यासाठी ते जोर जोरात आता रामाला हाक मारतायत, रामा थांब थांब थांब, अरे चाक सगळे एक्सलमधून बाहेर पडणार आहे, कारण खिळी कोणीतरी काढलेली आहे, खिळी कुठेतरी पडलेली आहे, अरे थांब. परंतु त्या चालण्याच्या प्रवासामध्ये त्या होणाऱ्या लोखंडी धावपट्टीचा आवाज, याच्यामध्ये रामाला काहीच ऐकायला येत नसतं. त्या बैलांच्या चालण्याचा आवाज, त्यांच्या गळ्यातील खुळखुळे यांच्या सगळ्या आवाजामध्ये रामाला वामन काका जे हाक देत होते ती ऐकायला येत नव्हतं. वामन काका आता खटरी गाडीमध्ये उभे राहतात आणि रामाला जोर जोरात हाक मारतात, अरे रामा थांब थांब, चाक सुटून खाली पडणार, गाडी पलटी होणार आहे, थांब थांब. परंतु रामाचा लक्ष त्यांच्याकडे असतो, कारण रामाला ते सगळं ऐकायलाच येत नसतं त्या गाडीच्या सगळ्या त्या आवाजामध्ये. आणि म्हणता म्हणता थोडासा उतार तीव्र होतो आणि त्या तीव्र उतारावरती जे घडता नाही तेच होतं. रामाच्या गाडीचं डावं चाक हे एक्सलमधून खिळी गायब असल्यामुळे किंवा खिळी पडल्यामुळे की खिळी कोणीतरी काढून ठेवल्यामुळे ते अचानक एक्सलमधून बाहेर येतं आणि गाडी पलटी होते. जशी गाडी पलटी होते तसा रामा बाहेर फेकला जातो आणि गाडी पलटी होते ती रामाच्या मानेवरती. जे गाडीचं उजवं चाक होतं ती गाडी पलटी होऊन ते उजवं चाक रामाच्या मानेवरती पडतं आणि मानेवरती पडल्यानंतर त्या प्रहाराने, त्या वजनाने चाकाच्या रामाची मान हे धडा वेगळी होते. रक्ताच्या चिळकांड्या उडतात, रक्ताचे पाट वाहू लागतात. रामाचं जे शिर असतं ते गडगड गडगड जाऊन रस्त्याच्या कडेला असणाऱ्या गटारामध्ये पडतं आणि त्याच्या त्या धडावरती गाडीचं उजवं चाक धडावरती पडलेलं असतं आणि ते धड अतिशय असं थरथरत असतं आणि रक्ताचे पाट त्याच्या मानेतून त्या तुटलेल्या भागातून वाहत असतात. ही सगळी हृदयद्रावक घटना पाहून वामन काका गाडी थांबवतात आणि अचानकपणे गाडीतून उडी मारतात आणि त्याच्या धडावरती पडलेलं जे चाक असतं ते बाजूला करतात. आता हे सगळं दृश्य पाहून, ही हृदयद्रावक घटना पाहून वामन काकांना फार वाईट वाटतं आणि ते मदतीसाठी म्हणून जोरजोरात हाका मारू लागतात. परंतु रात्रीचा वेळ एक 11:45 12चा टायमिंग असल्यामुळे आजूबाजूला कोणत्याही माणसांचा मागमूस नसतो. आता हे सगळं वामन काका पाहत असतात आणि आता ते मदत मिळवण्यासाठी म्हणून तिथून रस्त्यावरनं पुढे धावत धावत निघतात. तर काही फूट अंतर पुढे गेल्यानंतर त्या रस्त्याच्या बाजूला एक 7-8 घरं अशी रस्त्याला लागूनच असतात. त्या घरांकडे वामन काका जातात आणि त्या घराचा दरवाजा वाजवतात. एका दरवाजावरती जाऊन थाप मारतात हाताने आणि म्हणतात, कोणी आहे का, कोणी आहे का, कोणी आहे तर बाहेर या जरा, आम्हाला मदत करा, आम्हाला मदत करा. त्यातून एक वयोवृद्ध माणूस त्या दरवाजातून दरवाजा उघडतो आणि बाहेर येतो आणि विचारतो, काय झालं? तर मग झालेला प्रसंग वामन काका त्यांना सगळं समजावून सांगतात की असं असा अपघात झालेला आहे आणि असं असं तिथे त्याचं शिर आणि धड पडलेलं आहे, तर मला मदत करण्यासाठी तुम्ही या. मग तो जो वयोवृद्ध माणूस असतो, जो घरमालक असतो, तो आजूबाजूच्या घरातल्या सगळ्या लोकांना, सगळ्या पुरुषांना उठवतो आणि सगळेजण एकत्र होऊन ज्या ठिकाणी अपघात झालेला असतो त्या ठिकाणी येतात आणि पाहतात तर काय, रामाचं शिर एक गटरामध्ये पडलेलं असतं. त्या शिराचे डोळे सताड उघडे असतात आणि त्याच्या चेहऱ्यामध्ये एक राग आपल्याला दिसून येतो आणि बाजूला पडलेलं धड, ते रक्ताचा वाहिलेला पाट त्या मातीवर आणि ते साकळलेलं सगळं रक्त, हे सगळेजण पाहून अतिशय मन त्यांचं विचलित होतं. भयानक घटना घडलेली असते त्या ठिकाणी. आणि त्यानंतर मग ते जे शिर असतं ते धडाकडे आणून ते गावकरी ठेवतात आणि त्यांच्याच ना वाडीमध्ये एकाकडे टू व्हीलर असते. तेव्हा चेतक ज्या गाड्या आलेल्या पहिल्यांदा कंपनीच्या, ती एक गाडी असते. तो गाडी मालक आणि वामन काका त्या स्कूटरवर बसून रामाच्या गावी जातात आणि रामाच्या गावी जाऊन रामाच्या मुलांना या सगळ्या अपघाताची कल्पना देतात. तसे रामाची मुलंही आणि पुन्हा एकदा वामन काका आणि तो गाडी मालक ज्या ठिकाणी अपघात झालेला असतो त्या ठिकाणी येतात. रामाच्या मुलांनी आता फोडलेला हंबरडा पाहून हृदय अक्षरशः पिळवटून जातं. अशा वेदना देणारा प्रसंग तो सर्वजण डोळ्यांनी पाहत असतात. अतिशय वाईट घटना घडलेली असते. अक्षरशः त्या बैलगाडीचं चाक मानेवरती पडून रामाची मान कापलेली असते. नंतर बघ रामाला खटरी गाडीमध्ये वामन काकांच्या भरून त्याचा मृतदेह, ते शीर धड भरून रामाच्या घरी वामन काका घेऊन जातात आणि तिथे रामावरती मग अंत्यसंस्कार होतात. सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडतात. आणि मग तिथल्या ज्या ठिकाणी अपघात झालेला असतात त्या ठिकाणी जी घरं असतात त्यांच्या मनामध्ये एक वेगळी दहशत निर्माण होते, कारण असा एवढा भयानक अपघात त्यांनी पहिल्यांदाच पाहिलेला असतो आणि त्या सगळ्या प्रसंगाची भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली असते. आणि रात्रीचं बाहेर फिरणंही त्या माणसांचं अक्षरशः बंद होऊन जातं. एके दिवशी काय होतं, ज्या दिवशी अपघात झालेला असतो त्या काही 8-10 दिवसांनी अमावास्या असते आणि अमावास्येच्या दिवशी अशी एक घटना तिथल्या त्या लोकांना, वस्तीतल्या लोकांना पाहायला मिळते. रात्रीचे 12 वाजतात, अमावास्येची रात्र, काळा कुट्ट अंधार सगळीकडे, रातकिड्यांची किरकिर, सगळीकडे नीरव शांतता. जंगलामध्ये कुठेतरी कोल्ह्याची कुईकुई सगळ्यांच्या कानावरती ऐकायला येत असते. एकंदरीत वातावरणच चेंज होतं. एक भयानक अशी शांत त्या वातावरणामध्ये पसरते. सगळेजण आपापली दारं गच्च लावून घेतात. अमावस्येची रात्र, सगळ्यांना कल्पना असते की आजच्या दिवशी नक्कीच काहीतरी प्रसंग घडणार आहे किंवा काहीतरी वाईट घडणार आहे. याची चाहूल त्या 7-8 घरातल्या सर्व लोकांना लागलेली असते. सगळेजण दारं खिडक्या गच्च लावून घेतात. रात्रीचे 12 वाजतात आणि 12 वाजता एक अशी घटना होते की ज्या ठिकाणी अपघात झालेला असतो त्या ठिकाणाहून एका व्यक्तीचा विव्हळण्याचा, रडण्याचा असा आवाज ऐकू येऊ लागतो. आता अपघात त्या वस्तीपासून थोड्या अंतरावरती झाला होता, त्यामुळे त्या तिथली जर त्या माणसाचं जे विव्हळणं होतं ना, ते सगळं माणसांना ते ऐकायला येत होतं. आणि वातावरणात कमालीची शांतता असल्यामुळे ते स्पष्ट त्यांच्या कानावरती ऐकायला येत होतं. सगळेजणांच्या आता हृदयामध्ये धडधड चालू होते की कोण ओरडते. आता घरातली मंडळी, जाणती मंडळी सांगतात की ज्या ठिकाणी अपघात झाला तिथूनच हा आवाज येतोय, म्हणजे त्या रामाचा प्रेतात्मा त्या ठिकाणी वास करतोय किंवा त्याचा आवाज आपल्याला येतोय. तो रडत होता, जोरजोराने हुंदके देत होता आणि हे सगळं स्पष्ट ऐकायला येत होतं. आता म्हणता म्हणता तो आवाज त्या वस्तीच्या दिशेनं पुढे पुढे कोणतरी चालत येते असं त्यांना वाटायला लागतं की तो ओरडणारा माणूस किंवा तो रडणारा विवळणारा माणूस त्या वस्तीच्या दिशेने येत होता, कारण वस्तीच्या समोरून तो रस्ता पुढच्या गावाकडे गेलेला आणि तिथून तो माणूस पुढे पुढे चालत येतोय असं त्यांना त्यांच्या मनामध्ये कल्पना निर्माण होते. कारण तो आवाज आता जवळजवळ येत होता, जास्त मोठा मोठा येत होता. तर सगळेजण दारा खिडक्या लावून घेतलेली असतात. दाराच्या खिडकीच्या पटीतून त्या रस्त्यावर काय घडतंय हे पाहण्यासाठी त्यातली जे धाडसी माणसं होती ना, ती दारा खिडक्यांच्या फटीमध्ये रस्त्यावरती पाहत होती की नक्की काय चाललंय म्हणून. म्हणता म्हणता तो जो आवाज आता जोरात येऊ लागला होता आणि क्षणार्धात आता सगळेजण पाहतात तर काय, रामाचं ते धड, त्याच्यावरती शीर नव्हतं. ते धड हळूहळू चालत चालत त्या वस्तीच्या समोरून असलेल्या रस्त्यावरनं पुढे पुढे सरकत होतं. त्याच्या तुटलेल्या त्या मानेच्या भागातून अक्षरशः रक्ताचे पाट अगदी पायापर्यंत वाहत होते. त्याचं ते पांढरं धोतर, पांढरा सदरा अतिशय रक्ताने लालबुंद झालेला होता. आणि हे दृश्य काही धाडसी माणसं दारा खिडक्याच्या फटीतून पाहत होतं. आणि तो जो रामा होता त्याचं ते धड, शीर नसले धड, हात असं रुंद करायचं आणि पुन्हा ते हात जोरदारपणे असं आपल्या छातीशी कवटाळायचं. म्हणजे असं वाटत होतं की एखादा व्यक्ती जर त्याच्या त्या हातांच्या कवेमध्ये आला तर तो त्याला मारूनच टाकेल.
असं एक चित्र विचित्र असा एक प्रसंग, एक चित्र असं ते त्या रस्त्यावरनं तो जात असणार सगळेजण पाहत होते. सगळ्यांच्या मनामध्ये धडकी भरते. आता सगळेजण विचार करत असतात की हा नक्की काय प्रकार चाललाय, हा नक्कीच रामा आहे, त्याचा प्रेतात्मा आहे आणि तो आता शोध घेतोय की त्या चाकाची खिळी कुणी काढली. आणि तेवढ्यातच रामा जोरात ओरडला की माझ्या गाडीच्या चाकाची खिळी कोणी काढली, त्याला मी सोडणार नाही, त्याचा जीव घेणार. जशी माझी मान कापली गेली तशी मी त्याची मान कापणार, तशी मी त्याची मान धडावेगळी करणार. माझ्या खटरी गाडीच्या चाकाची खिळी कोणी काढली, सळई कोणी काढली, असा तो जोर जोरदार ओरडत होता आणि पुढे पुढे जात होता. काही वेळानं ते धड चालत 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 त्या रस्त्यावरनं पुढे गेला आणि त्यानंतर तो आवाज थोडा कमी झाला. आणि आता सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला की ते धड पुढे गेला म्हणजे तो रामाचा प्रेतात्मा पुढे निघून गेला. आता सगळी लोकं शांत झाली, झोपण्याचा प्रयत्न करत होती. तोपर्यंत आता 1 वाजले होते आणि अमावास्येची रात्र, कोणालाही त्या रात्री झोप लागली नाही. सगळीजण हाच विचार करत होता की आता यापुढे करायचं काय. आज अमावास्येला हा सगळा प्रसंग आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे दर अमावास्येला ह्या रामाचा प्रेतात्मा इथून आपल्या घरासमोरून फिरणार, कारण तो शोध घेतोय की सळई कोणी काढली त्या चाकाची, कारण त्यामुळेच अपघात झाला होता आणि त्या अपघातामध्ये रामाचं शिर धडावेगळं झालं होतं. म्हणता म्हणता सकाळ झाली, सगळ्या रुटीनप्रमाणे लोकांची कामं सुरू झाली आणि याच्यामध्ये 1 महिना निघून गेला. 1 महिन्याने एका अमावास्येला सगळ्यांच्या मनामध्ये हाच विचार आला की आज अमावास्या आहे आणि आजच्या अमावास्येच्या दिवशी असा प्रसंग जो मागच्या वेळी घडलेला महिन्यापूर्वी तो आज घडणार नाही ना, या भीतीने सगळेजण आता कापू लागले होते. संध्याकाळी 7-7:30 वाजता लोकांनी घराच्या लाईटी बंद केल्या आणि घरामध्ये जे काय आपले व्यवहार आहेत ते चालू होते, परंतु 7 वाजता एकदम सामसूम सगळं त्या वस्तीमध्ये झालं होतं. कोणाची हिंमत नव्हती की बाहेर येऊन काय करण्याची किंवा काय बघण्याची किंवा कुठे जाण्याची. जाणं येणं तर पूर्णच बंद झालं होतं त्या रस्त्यावरनं 7च्या नंतर. आणि असा तो दिवस पुन्हा एकदा अमावास्येचा उजाडला होता. सगळेजण आपल्या घरामध्ये होती. म्हणता म्हणता रात्रीचे 10:30 10:45 झाले आणि कुत्र्यांचं भुंकणं जोरदार सुरू झालं. जोरदार म्हणजे कुत्र्याने एखादे व्यक्ती किंवा एखादा जनावर पाहावं आणि ते आकांड तांडव करावे तसे जोर जोरात कुत्रे भुंकत होते. आता कुत्र्याचं भुंकणं ऐकून त्या वस्तीतल्या लोकांचे अक्षरशः हातपाय गारठले की 100% आजही काहीतरी विपरीत घटना घडणार याची चाहूल आता त्या सगळ्यांना लागली होती. सगळ्यांनी दारं खिडकी गच्च लावून घेतले आणि सगळे आतमधून आज काय होतं हे पाहण्यासाठी दरवाजा खिडकीच्या फटीतून बाहेर पाहत होते.
म्हणता म्हणता त्यांना एक असं दृश्य दिसलं की दोन व्यक्ती, दोन युवक, म्हणजे जास्त ज्यांचं वय 40-35च्या आसपास असावं, असे दोन युवक हातामध्ये कंदील घेऊन त्या रस्त्यानं पुढे जात होते. आता सगळेजण म्हणतात की हे युवक म्हणजे कोणतरी वाटसरू आहेत, पुढच्या गावामध्ये जाणारे. तर यांच्या बाबतीमध्ये आज अशी घटना घडणार नाही ना, यांच्या बाबतीमध्ये काहीतरी विपरीत किंवा वाईट घटना घडणार नाही का? कारण आज अमावास्या आहे आणि जर रामाचा जो प्रेतात्मा आहे किंवा रामाचं जे भूत आहे ते जर यांना समोरासमोर यांची भेट झाली तर रामाचं भूत या दोघांनाही गळा आवळून मारणार, असा त्यांना आता शंका वाटू लागली होती. आणि ते युवक आता दोघेजण कंदील हातात देऊन पुढे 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 सरकत होते. ते युवक काही अंतर पुढे गेल्यानंतर त्यांना समोरून किंचाळण्याचा, जोर जोरात ओरडण्याचा आवाज येऊ लागला. माझ्या चाकाची खिळी कोणी काढली रे? मी त्याला सोडणार नाही, मी त्याचा जीव घेणार, त्याचं शिर मी धडा वेगळं करणार. जोर जोरात असा आक्रोश करणारा आवाज त्यांच्या कानावरती पडला. दोघेही जागच्या जागी थांबले. समोरून कोणाचा आवाज येतोय हे त्यांच्या लक्षात येईना, परंतु तिथे असलेली जी वस्ती, तिथली घरं त्यांना काळोखामध्ये दिसत होती आणि त्यांना माहीत होतं की या ठिकाणी घरं आहेत म्हणून. आणि ते आता युवक त्या घरांच्या दिशेने बघू लागले की कोणाच्या घराकडनं तर आवाज येत नाही आहे ना. दोघांनीही आता त्या युवकाने एकमेकाची समज घातली आणि आता ते पुन्हा एकदा कंदील हातातून पुढे गेले. जसे 10-12 पावलं पुढे गेले तसं पुन्हा एकदा जोरदार असा आक्रोश ऐकू आला, माझ्या चाकाची खिळी कोणी काढली, मी त्याला सोडणार नाही, त्याचं धड, त्याचं शिर मी धडा वेगळं करणार, त्याचा जीव घेणार. असं म्हणता म्हणता दोघांनी कंदील आता वरती केला आणि समोर पाहण्याचा प्रयत्न करतात तर काय, एक शीर नसलेलं धड, ज्याचं रक्त त्या धडातून मानेतून पूर्ण पायापर्यंत वाहत होतं. अंगातला सदरा, नेसलेलं धोतर अतिशय त्या रक्ताने लालबुंद झाले होतं. आणि ते धड ज्याला शिर नव्हतं ह्या दोघांनीही पाहिलं त्या युवकांनी, आणि दोघेही जोर जोरात ओरडायला लागले. तसं ते शिर आपले दोन्ही हात बाजूला करून आपल्या छातीकडे असे कवटाळण्याचा प्रयत्न करत होते. आता ह्या युवकांना लक्षात आलं की आपण जर ह्याच्या कवेमध्ये आलो तर आपल्याला हे मारणार. यासाठी त्या दोघांनी कंदील घेऊन जोरजोराने धावायचा प्रयत्न केला. दोघेही आता मागे सरकले आणि त्या वस्तीच्या ठिकाणी आले. वस्तीच्या ठिकाणी आल्यानंतर ते जोरजोरात ओरडायला लागले की वाचवा, वाचवा, कोणी आम्हाला वाचवा. आता त्याच्यामध्ये एक वयोवृद्ध आणि धाडसी असा एक म्हातारा माणूस होता. त्याने हे सगळं दृश्य खिडकीच्या फटीतून पाहिलं आणि त्याने दरवाजा उघडला. दरवाजा उघडला आणि त्या दोन्ही युवकांना हाक मारली, या या, इकडे या, इकडे या, इकडे या. ते दोघेही हातातला कंदील टाकून त्या घरामध्ये घुसले. त्या म्हाताऱ्या माणसाने दरवाजा बंद करून घेतला. दोघांचा श्वासोश्वास आता वाढला होता. दोघांनी घडलेली घटना त्या म्हाताऱ्या व्यक्तीला सांगायला सुरुवात केली की असं असं धड आमच्यासमोर उभं राहिलं.
आणि ते आम्हाला कवेत धरून मारण्याचा प्रयत्न करत होतो. आम्ही जीव वाचवण्यासाठी म्हणून इकडे आलोय. तर त्या म्हाताऱ्या माणसाने सांगितलं की सगळ्या घटना आम्हाला माहिती आहे, इथे काय होतात ते, तुम्ही शांत व्हा. तसं ते धड ओरडत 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 त्या सगळ्या वस्तीच्या समोरून असलेल्या रस्त्यावरनं पुढे पुढे जात होतं. आता ते दोन्ही युवक त्या दाराच्या फटीतून हा सगळा प्रकार पाहत होते आणि सगळेजण आता कापायला लागले होते. त्यानंतर मग ते धड पुन्हा एकदा जोरजोरात असा आक्रोश करत ओरडत ओरडत पुढे निघून गेलं. कुत्र्यांचं भुंकणं जोरदार सुरू होतं. कुत्र्यांना आता ह्या अशा गोष्टींची किंवा वाईट शक्तींची चाहूल लगेच लागते आणि अशा गोष्टी त्यांना लगेच दिसतात. त्यामुळे कुत्रे जोरजोरात ओरडत होते. हळूहळू ते जे धड आहे शिर नसलेलं त्या रस्त्यावरनं त्या वस्तीच्या पुढे निघून गेलं. त्यानंतर तो आवाज शांत झाला आणि त्यानंतर त्या युवकाने त्या म्हाताऱ्या व्यक्ती जो घडलेला प्रसंग आहे एक महिन्यापूर्वी जे झालेला अपघात आणि त्यानंतर त्या रामाचा प्रेतात्मा कसा फिरतो त्या रस्त्यावरनं आणि शोध घेतोय ज्या सळई काढलेल्या माणसाचा, ते सगळा प्रकार त्याने त्या युवकांना समजावून सांगितला. आणि त्यानंतर त्या युवकांना समजलं की असा असा प्रकार झाल्यामुळेच आपल्याला हा मानकापा दिसलेला आहे आणि त्या दिवसापासून त्याला मानकापा असं नाव पडलं. कोकणामध्ये ह्या मानकाप्याचं भूत जागोजागी आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे ज्या ठिकाणी अपघात होऊन किंवा कोणत्याही एखाद्या अपघातातून जर माणसाचं शिर जर धडा वेगळं झाला आणि त्याचा मृत्यू झाला तर त्याला मानकापा असं म्हणतात. त्याच्या भूताला मानकापा असं म्हटलं जातं. आणि तो त्याचा प्रेतात्मा, त्याचं ते धड रात्री अमावास्येच्या रात्री किंवा रात्री अपरात्री म्हणजे 12च्या नंतर 3पर्यंत त्या अपघाताच्या ठिकाणी फिरताना आपल्याला दिसतं. ही सगळी माहिती त्या म्हाताऱ्या माणसाने त्या युवकांना सांगितली. ते युवक रात्री त्याच ठिकाणी थांबले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग आपापल्या घरी निघून गेले. तर मित्रांनो, अशी एक भयकथा मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. याच गोष्टीचा दुसरा भाग आपण आणखी एका कथेमध्ये पाहणार आहोत. पण आजचा जर भाग आणि आजची ही जी सत्य घटना तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला हा प्रसंग, ही भयकथा कशी वाटली. चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर तो आजच करून घ्या, म्हणजे पुढची एक भयकथा तुम्हाला या चॅनलवरती ऐकायला मिळेल. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.